नमस्कार सर्वांना. आमच्याकडं तर बघा आता किती छान पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि आता मुलगा म्हणत आहे की मम्मी आता असं काहीतरी चमचमीत बनव की ह्या पावसामध्ये त्या जेवणाचा आनंद घेता येईल.
हो.
तर मग आता छान बेत बनवला बघा मी, धपाटे आणि दही. आपण महाराष्ट्रीयन आहोत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये धपाटे आणि दही ही फेमस थाळी आहे. तर आपल्या सर्वांनाच आवडणारा पदार्थ आहे धपाटे. म्हणजे धपाटे म्हणजे सर्वांच्याच आवडीचा पदार्थ. तर बघा आता धपाटे कसे झालेले आहेत आणि ते किती खरपूस छान भाजलेले आहेत. सर्वांनाच धपाटे म्हटलं की तोंडाला पाणी सुटते. तर आता आपण बनवायला घेत आहोत धपाटे. आपण धपाटे बनवतोय पण हेच आणखीन तेवढेच पौष्टिक असतील तर हेच धपाटे आपण आणखीन पौष्टिक बनवले. मग त्याच्यासाठी मी नेहमीच्या धपाट्यापेक्षा आपण काहीतरी वेगळे बनवावं म्हणून मोठी मेथीची जुडी आणलेली आहे. ती मेथी साफ मेथी छान साफ करून मी दोन पाण्याने धुवून घेतली आहे आणि चार मीडियम आकाराचे कांदे मी एकदम बारीक कट करून घेतलेत. त्याच्यानंतर ही मेथी छान बारीक कट करून घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी कोथिंबीर पण स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर एक वाटी, ही जी माझी वाटी दिसत आहे ना, तर ती वाटीचं मोठी आहे, तर त्या वाटीच्या प्रमाणानुसार मी पीठ पण घेतलेलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, एक वाटी ज्वारीचं पीठ घेतले आणि पाऊण वाटी बेसन पीठ घेतलेले. तर त्याच्यानंतर मी हळद घातली अर्धा चमचा आणि दीड चमचा मी लाल तिखट घातले. आणि आता हे जे मिश्रण मिश्रण होतं ना आपण मिरची, लसण, जिरे आणि मीठ घालून केलेलं, तर ते मिश्रण मी बारीक वाटण्यासाठी त्याच्यामध्ये पण मी पाणी ॲड केलं होतं. तर ते मी टाकूनच पीठ ब मळ मळून घेत आहे. तर ते बऱ्यापैकी ते पण मला पुरेसं झालं पीठ मळण्यासाठी, कारण पिठामध्ये आपल्याला जास्त पाणी मिक्स नाही करायचं आहे, कारण ऑलरेडी आपण पिठामध्ये मेथीचं आणि कोथिंबीरीचं प्रमाण जास्त घातल्यामुळं हे पीठ ऑलरेडी पातळ बनतं, म्हणून पाण्याचं प्रमाण हे थोडं थोडंसं घालूनच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपलं छान पीठ मळून झालं आहे. पीठ थोडं घट्टच मळायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये मेथीचं आणि कोथिंबीरीचं कांद्याचं प्रमाण असल्यामुळं ह्या पिठाला परत पण आपण ठेवल्यानंतर पाणी सुटतं, म्हणून अगोदर पीठ हे घट्टच मळून ठेवायचं आहे. आणि नंतर आपल्याला जेव्हा धपाटे बनवायला घेतो आपण तर तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पीठ मऊ करून घ्यायचं आणि नंतर धपाटे थापायचे. तर आता मी धपाटे थापण्यासाठी पोळपाटावर एक सुती कापडी रुमाल घेतला आहे आणि त्या रुमालावर थापण्या अगोदर आपल्याला थोडंसं पाणी सोडून घ्यायचं आहे. आणि पाणी सोडून घेतल्यानंतर मग पिठाचा तो गोळा आहे तो त्याच्यावर ठेवायचा आणि छान थापून घ्यायचा पातळ.
धपाटं जेवढं पातळ थापताल तेवढं ते खरपूस भाजलं जातं आणि चवीला पण छान लागतं. त्याच्यानंतर त्याला ते पाच छिद्रे बनवून घ्यायचे. ह्या छिद्रांचा उपयोग आपण धपाटं जेव्हा भाजतो ना तर भाजताना आपण त्या छिद्रांमध्ये पण तेल सोडलं तर धपाटं आणखीन चवीला छान लागतं आणि त्याची चव वाढण्यासाठी मदत होते तेलामुळं. तर आता आपण एक धपाटं टाकून घेतले तव्यावर. तव्यावर टाकण्या अगोदर पण आपल्याला तेल टाकून घ्यायचं आणि नंतर धपाटं टाकायचं आणि हा वरचा कपडा जो आहे तो अलगदपणे काढून घ्यायचा आणि आता त्याला दोन मिनटासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे ते छान उकडलं जातं. आणि खरपूस भाजून घ्यायचं मीडियम गॅसवर. गॅस फुल करायचा नाही किंवा अजिबात कमी पण ठेवायचं नाही. कमी ठेवलं तर कच्चं राहतं आणि गॅस जर फुल असेल तर मग करपलं जातं. त्याच्यामुळे मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं. छान खरपूस दोन्ही साईडनं भाजून घ्यायचं. आणि हे तुम्ही मस्त दह्यासोबत किंवा आपलं वरण असतं द दररोजचं त्याच्यासोबत पण सर्व करू शकता. तर बघा हे धपाटं किती खरपूस आणि छान भाजलेलं दिसायला. हे धपाटं लहान मुलांसाठी तर उत्तम पर्याय आहे मेथी खाऊ घालण्यासाठी, कारण लहान मुलं हिरव्या भाज्या खायला थोडंसं नकार देतात किंवा त्यांना हिरव्या भाज्या जास्त आवडत नाहीत. तर तुम्ही या पद्धतीने लहान मुलांना मेथीची भाजी खाऊ घालू शकता आणि मोठ्यांसाठी पण चमचमीत खायला हा नक्कीच छान पर्याय आहे. आता पावसाळ्यामध्ये कसं काही ना काहीतरी खावंसं वाटतं आपल्याला वेगळं, रोजच्यापेक्षा, रोजच्या स्वयंपाकापेक्षा काहीतरी वेगळा स्वयंपाक असा आवडतो कधीतरी, असं पाऊस चालू असला की. तर पावसाळ्यामध्ये आपल्याला जेव्हा असं चमचमीत खाण्याची इच्छा होते ना, तर हा पर्याय छान आहे की मेथीची भाजी पण खाल्ली जाते आणि काहीतरी चमचमीत पण खायला भेटते. तर लहान मुलांना पण मेथीची भाजी जास्त आवडत नाही, तेव्हा पण आपण अशा पद्धतीने लहान मुलांना मेथी खाऊ घालू शकतो. आणि आपल्याला मोठ्यांना पण कधी कधी भाजीपोळी खाऊन कंटाळा आलेला असतो की आपल्याला भाजीपोळीपेक्षा वेगळं काहीतरी खावंसं वाटतं, मग त्यावेळेस तुम्ही असा पर्याय स्वयंपाकासाठी बनवू शकता. आणि हे दही आणि धपाटे तर खूपच फेवरेट डिश आहे माझ्या मुलाची, त्याला तर खूप आवडले. आणि पाऊस चालू असल्यामुळं त्याची रंगत आणखीनच वाढते, चव पण वाढते पावसामध्ये खायला. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.